स्मूथली कसं काय तासू शकतात चिनी आणि हातोड्याने? हे लेझर टेक्नॉलॉजीने काहीतरी केलं असं नाही का वाटत? 10,000 वर्षापूर्वीच्या रहस्यमय खोपड्या की ज्या आज सुद्धा बनवता येणार नाहीत त्या पद्धतीने जशा त्या बनवलेल्या आहेत. आणि ह्या काचेच्या खोपड्या क्रिस्टल स्कल ज्या काचेपासून बनलेल्या आहेत ती काच पृथ्वीवरची नाहीच आहे. पृथ्वीवरती अशा पद्धतीच्या काचा कुठेही सापडत नाही. तर या काचेच्या खोपड्या मंगळावरच्या काचेपासून बनलेल्या आहेत. नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या व्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहोत लंडनच्या ब्रिटिश म्युझियममध्ये. आज आपण दोन गोष्टी पाहण्यासाठी ब्रिटिश म्युझियममध्ये आलेलो आहोत. एक म्हणजे 10,000 वर्षापूर्वीची रहस्यमय खोपडी जी मंगळ ग्रहावरती बनवण्यात आलेली आहे असं म्हणतात. मंगळ ग्रह म्हणजे आजचा नव्हे बरं का, एशियन मंगळ ग्रह असं मी म्हणते. त्यावेळेला म्हणजे आत्ता जे आपल्याकडे पुरावे आहेत त्यानुसार आपण आपले मत मांडतो, पण त्यावेळेला असं म्हणतात की त्यावेळेला मंगळ ग्रहावरती क्रिस्टलचे मोठमोठे टावर्स सुद्धा होते. तर त्या मंगळावरच्या काचेपासून 13 ज्या रहस्यमय खोपड्या बनवण्यात आल्या होत्या त्यापैकी एक खोपडी ब्रिटिश म्युझियममध्ये आहे, ती आज आपण बघणार आहोत. त्याचबरोबर ईस्टर आयलंडवरची एक मूर्ती इथं आहे, ती सुद्धा आपण बघणार आहोत. ह्या क्रिस्टल स्कल्सबद्दलच्या खूप साऱ्या गोष्टी तुमच्याही वाचनामध्ये आलेल्या असतील, तुम्ही वाचल्या असतील किंवा नसतील, पण मी आज तुम्हाला त्याबद्दल थोडक्यात सांगणार आहे. मंडळी, असे म्हणतात की या खोपड्यांना मानवजातीच्या उत्पत्तीचे सर्व ज्ञान होते. जसे काही की इंग्लंडचे जे स्टोनहेंज आहेत ते का बांधले, ते का बांधण्यात आले, किंवा इजिप्तचे जे पिरामिड्स आहेत ते कशा पद्धतीने बांधले गेले, तो एक अजून पण आपल्याला न सुटलेलं ते एक कोडच आहे की ते पिरामिड्स कशा प्रकारे बांधले होते. त्याबद्दलची सगळी माहिती या खोपड्यांमधून साठवून ठेवण्यात आलेली होती. आपल्या पृथ्वीवरचेच नव्हे तर आपल्या गॅलेक्सीमध्ये होणाऱ्या सर्व प्रकारच्या घटना, भूत भविष्यामध्ये घडलेल्या आणि घडणाऱ्या सर्व गोष्टीची माहिती त्या खोपड्यांमध्ये साठवून ठेवण्यात आलेली होती. 12 खोपड्या होत्या. 12 ग्रहांमध्ये ज्या ज्या काही घडामोडी चाललेल्या होत्या किंवा होणार आहेत त्या सर्व प्रकारची माहिती त्या 12 खोपड्यांमध्ये साठवून ठेवलेली होती आणि ह्या 12 खोपड्यांना जोडणारी एक 13वी खोपडी पण होती. चला तर मंडळी, ब्रिटिश म्युझियममधली ती रहस्यमय खोपडी आज मी तुम्हाला दाखवते. हे पहा मंडळी, त्या रहस्यमय खोपडीबद्दलची सर्व माहिती इथं दिलेली आहे. पहा, इथं ब्रिटिश म्युझियम लंडनमधून तुम्ही हे पाहत आहात. Skull of Asian origin of fake. हे पहा, 1867 मध्ये हे इथे आणलेलं आहे. तर मंगळावरती बनल्या गेलेल्या ह्या खोपड्या पृथ्वीवरती कशा काय आल्या?
मंगळावरील एलियन्स लोकांनी ह्या खोपड्या अमेरिकेच्या मेसो अमेरिकेच्या जी सभ्यता आहे माया, या सभ्यतेला ह्या खोपड्या त्यांनी दिल्या होत्या. म्हणूनच
मेसो अमेरिकेच्या ज्या सभ्यता होऊन गेल्या, जशा काही माया सभ्यता म्हणा किंवा एजेक, अशा ज्या सभ्यता होऊन गेल्या त्या लोकांनी ह्या खोपड्या तयार केलेल्या असाव्यात असं म्हटलं जातं. 19व्या शतकापर्यंत इथं एक 13 ज्या खोपड्या होत्या त्यापैकी एक ब्रिटिश म्युझियममध्ये 19व्या शतकापर्यंत होती. त्याच्यानंतर ती बदलण्यात आली. कुणी चोरून नेली किंवा ती कशी बदलली त्याबद्दलचा कुठलाही पुरावा ब्रिटिश म्युझियमकडे नाही. मंडळी, ईस्टर आयलंडचं तुम्ही नाव ऐकलं आहे का? ईस्टर आयलंडला स्थानिक भाषेमध्ये रापानुई असे म्हणतात. चिलीपासून 3500 किलोमीटर अंतरावर असलेल्या द्वीप बेटावरती हे आयलंड वसलेलं आहे. ईस्टर दिवशी ह्याचा शोध लागला, त्यामुळे ह्याला ईस्टर आयलंड असे म्हणतात. जवळजवळ 900 मूर्त्या, जवळजवळ एकसारख्या दिसणाऱ्या 900 मूर्त्या तेथे सापडल्या. त्यापैकी 2 मूर्त्या ब्रिटिशांना भेट म्हणून देण्यात आल्या. व्हिक्टोरिया राणीला 1867 साली भेट देण्यात आलेल्या होत्या. त्यापैकी एक मूर्ती आज आपण ब्रिटिश म्युझियममध्ये पाहणार आहोत. ह्या विशालकाय मूर्त्या कित्येक टनाच्या असून त्या एकाच दगडापासून बनवलेल्या आहेत. काही काही मूर्त्यांचे वजन तर 90 किंवा 80 टनापेक्षाही जास्त आहे. तर प्रश्न असा पडतो मंडळी की ह्या ज्या मूर्त्या आहेत ईस्टर आयलंडवरच्या, त्या मूर्त्या त्या जर त्या तिथेच स्थानिक ठिकाणी जर बनवल्या होत्या तर त्या त्या त्यांनी कशा बनवल्या असतील की फक्त चिनी आणि हातोड्यांनी ते कशा काय अशा स्मूथली तासल्या गेल्या असतील? काहीतरी टेक्नॉलॉजी त्यावेळेला असणार की नाही, पण ती आपल्याला माहीत नाही आहे. किंवा त्या जर मूर्त्या दुसरीकडे त्यांनी घडवलेल्या असतील तर त्या स्थलांतरित कशा केल्या, हा सुद्धा एक प्रश्नच आहे. ते सुद्धा एक न उलगडणारा कोडा आहे. मान्यता अशी आहे मंडळी की ह्या मूर्त्या एलियन्सनी बनवलेल्या आहेत असं काहींचं मत आहे. किंवा त्यावेळेला हजारो वर्षापूर्वी, 10,000 वर्षापूर्वी ह्या मूर्त्या आहेत, तर त्यावेळेला इतकी उन्नत टेक्नॉलॉजी होती का? मंडळी, 10,000 वर्षापूर्वी चिनी आणि हातोडीनी हे असं सुद्धा केलं जातं होतं का? मला तर खूप आश्चर्य वाटतंय. इतकं असं असं स्मूथली कसं काय तासू शकतात चिनी आणि हातोडीनी? हे लेझर टेक्नॉलॉजीने काहीतरी केलं असं नाही का वाटत? हा बघा ना, हा हात आणि तो पोटाचा आकार, हा दोन्ही पण असं कसं वेगळं केलेलं आहे पहा. खूप गर्दी आहे आज.
That time it's such a big deal. Literally. No way.
<laughs> मंडळी, खूप सारे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपण लंडनचे आणि लंडनच्या बाहेरचे सुद्धा आपण दाखवतो. तुम्हाला जर त्याबद्दल काही प्रश्न विचारायचे असतील, तुमचे जर काही प्रश्न असतील तर मला ते तुम्ही जरूर विचारा. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो मला जरूर कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Take care, bye bye.